नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुरत्न समृद्ध योजना अंतर्गत उमेदच्या हाऊस बोटीचं राई बंदरात लोकार्पण. उद्योग उभारणीसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी महिला भगिनींनी पुढाकार घ्यावा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आवाहन. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील दोन्ही बोगदे मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार सुरू, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आश्वासन. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 मधील 12,664 घरकुलांना होणार पहिल्या हप्त्याचं वितरण, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांची माहिती. आणि रत्नागिरीतील गावडे आंबेरे पाटीलवाडी इथे विहिरीत पडलेल्या बिबट्याची वन खात्याने केली सुखरूप सुटका. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. ऑपरेशन टायगर मोहिमेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. या मोहिमेच्या 2 टप्प्यात रत्नागिरीत अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. आता लवकरच रत्नागिरीत तिसरा टप्पा होणार असून त्यातही अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते शिंदे सेनेत दाखल होतील असं पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं.
प्रताप सरनाईक साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याला मी दुजोरा देतो.
पण साहेब, पालकमंत्री जो आहे नाशिक आणि रायगड हा अजूनही सुटलेला नाही आणि आज महायुतीचे तीन
सर, तिसरा टप्पा कधी बघायला मिळेल?
लवकरात लवकर सुटेल.
नेते दिल्लीला जाऊन भेटणार, त्यामध्ये काय चर्चा होणार?
ठीक आहे, लवकरात लवकर सुटेल ना.
सर, तिसरा टप्पा ऑपरेशन टायगर, तिसरा टप्पा राजापूरात बघायला मिळेल का?
नाही, सगळ्याच तालुक्यामध्ये बघायला मिळेल, फक्त राजापूर नाही. राजापूर, लांजा, संगमेश्वर, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, दापोली, मंडणगड, खेड.
गुरुवारी आपल्या रत्नागिरी दौऱ्याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना मंत्री सामंत यांनी विविध विषयांवर भाष्य केलं.
त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये आमचे सहकारी मंत्री जे आहेत संजय राठोड, त्यांनी एक मुद्दा असा मांडला की अल्पसंख्याकांचा दर्जा ज्या शाळांनी घेतलेला आहे त्या शाळांमध्ये ज्यावेळी भरती होते तरी काही क्रायटेरिया त्यांना लागत नाही, म्हणून अनेक शाळा ह्या अल्पसंख्याक शाळा म्हणून पुढे आलेल्या आहेत. त्याची चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक भाषीय विद्यार्थी किती आहेत याचा सर्वे व्हावा, अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली होती आणि त्या अनुषंगानं कॅबिनेटनं मागणी केल्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची चौकशी लावली. दुसरं विमानतळ नवी मुंबईला होतंय आणि वाढवणच्या बाजूला देखील विमानतळ असावं ही भूमिका सरकारनं एवढ्यासाठीच घेतली कारण देशातलं सगळ्यात मोठं बंदर हे त्या ठिकाणी होतंय. येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची संख्या, उद्योजकांची संख्या, कामगारांची संख्या आणि तिथल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना भेटीगाठी देणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या लाखोंच्या आकड्यामध्ये असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तिसरं विमानतळ असावं ही भूमिका सरकारने घेतली आणि त्याचं काम लवकरात लवकर होईल. त्याचबरोबर पुणेकरांची जी मागणी होती की पुरंदरला अजून एक विमानतळ व्हावं, तर त्याचं देखील ॲक्विजिशन करण्याचा निर्णय MIDC कडनं काल परवाच घेण्यात आलेला आहे. पासथ्रू पद्धतीनं ही आपण जमीन ॲक्वायर करणार आहोत आणि पुरंदरला देखील फार मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट करण्याचा शासनाचा मानस आहे. 3D multimedia शोचं टेस्टिंग मला असं वाटतं की सुरू झालेलं आहे. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये 3D multimedia शोचा लोकार्पण सोहळा आपण करणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, 25 आणि 26 तारखेला, 26 आणि 27 तारखेला मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं 2 दिवस कार्यक्रम रत्नागिरीमध्ये आयोजित केलेले आहेत. आमच्या मराठी भाषेच्या कोऑर्डिनेटर म्हणून डेप्युटी कलेक्टर साठे यांची आम्ही साठे मॅडमची निवड केलेली आहे. ते या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेणार आहेत. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की 17 मार्चला तिथीनुसार शिवसेना जी शिवजयंती साजरी करते तो फार मोठा सोहळा नवीन शिवसृष्टीच्या इथं होणार आहे. आणि उर्वरित जी कामं आहेत, म्हणजे पार्ट 2 होता शिवसृष्टीचा, त्याचा देखील लोकार्पण सोहळा पार पडणार आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींबाबतचे निकष कडक पद्धतीने पाहिले जाणार आहेत. ज्यांनी आयकरामध्ये आपलं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक दाखवलं असेल अशा बहिणींचे आणि चारचाकी असलेल्या बहिणींचे नाव यातून वगळले जाईल. मात्र सरसकट योजना बंद होणार नाही असं ते म्हणाले.
माझी लाडकी बहीण योजनेतनं माझ्या माहितीप्रमाणे 2 कोटी 40 लाख महिला भगिनींना याचा फायदा मिळतो आणि त्याच्यामध्ये काही महिला भगिनींच्या फोर व्हीलर आहेत, काही महिला भगिनींनी रिटर्न्स भरताना स्वतःचं इन्कम 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त दाखवलेलं आहे. अशा महिला भगिनींचं त्याच्यातनं नाव कमी होतंय आणि म्हणून काय सरसकट ही योजना बंद होणार नाही. 2 कोटी 40 लाखापैकी 9 लाख कमी झाले असतील, पण 2 कोटी 39 लाख शिल्लक आहेत, त्यांच्यासाठी ती योजना चालूच राहणार आहे.
येत्या अधिवेशनामध्ये डान्सबार संदर्भात सुधारित कायदा पारित होण्याची शक्यता आहे. रोहित पाटलांनी देखील त्याला विरोध केलेला आहे. काय नेमकी स्थिती त्या संदर्भात?
रोहित पाटलांना काय कळले ते मला अजून कळलेलं नाही आणि तुम्हाला देखील काय माहिती मिळाली ती मला माहिती नाही. डान्स बार बाबतचा कुठचा कायदा विधानसभेमध्ये येणार आहे ही इतक्या लवकर चर्चा होत नाही किंवा तो विषय येत नाही. त्याच्यामुळे डान्स बारबद्दल अगोदरच काहीतरी बोलून वादविवाद निर्माण करण्यामध्ये काय अर्थ नाही.
प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2ची अंमलबजावणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे. या योजनेची संपूर्ण माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिली आहे.
नमस्कार सर्वांना. आता सध्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 याची अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 याच्यामध्ये आपला महाराष्ट्र राज्याला केंद्र शासनाकडून वाढीव उद्दिष्ट मिळाली होती आणि या वाढीव उद्दिष्टामध्ये पूर्ण राज्याला 20 लाखाचे लाभार्थ्यांना रजिस्ट्रेशन आणि मंजुरी करणे अपेक्षित होती आणि त्या 20 लाख लाभार्थ्यांपैकी 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्याचे कार्यक्रम उद्या म्हणजे 22 फेब्रुवारी 2025ला पुणे येथे सन्माननीय केंद्र शासनाचे माननीय गृहमंत्री भारत सरकार तसेच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय मंत्री ग्रामविकास पंचायत राज यांच्या उपस्थितीत होणार आहे पुणेमध्ये. आणि उद्याची कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये या पहिला हप्ता वितरणचे कार्यक्रम होणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हास्तरीय या ठिकाणी आपण VC या कार्यक्रमामध्ये सर्व लाभार्थ्यांसमवेत आपण अटेंड करणार आहोत आणि या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन होणार आहे, कशा पद्धतीने घर बांधकाम करायचे आहे, त्यांना कुठल्या प्रकारच्या इतर शासकीय योजनेचे लाभ मिळणार आहे याचे सगळ्यांचे मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर पहिला हप्ता वितरणाचे प्रमाणपत्र या लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये गावचे ग्रामपंचायतीमध्ये गावचे प्रथम नागरिक, त्या गावचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच इतर सर्व सन्मान लोकप्रतिनिधी, तालुकास्तरीय कार्यक्रमामध्ये सन्माननीय स्थानिक आमदार, यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच जिल्हास्तरीय कार्यक्रमामध्ये सन्माननीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय इतर खासदार आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये घ्यायची आहे. आणि आपण याचे नियोजन ऑलरेडी केले आहे. उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कार्यक्रम आपल्या इथे पेजे हॉलमध्ये, शामराव पेजे हॉलमध्ये होणार आहे.
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2010 अंतर्गत रत्नागिरी ग्रंथोत्सव 2024चं आयोजन रत्नागिरी इथे करण्यात आलं होतं. या ग्रंथोत्सवाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, महाराष्ट्र ग्रंथ संचालक अशोक गाडेकर, सहाय्यक ग्रंथालय संचालक प्रशांत पाटील, सुनील हुसे, अनिल बाविस्कर, प्रकाश देशपांडे आदी उपस्थित होते. यावेळी आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्रंथोत्सवाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या ग्रंथोत्सवाचे प्रमुख उद्घाटक प्रशांत पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की,
इथं जी काही सार्वजनिक ग्रंथालय उपस्थित आहेत, जी उद्या येणार आहेत किंवा तुमचा ग्रुप असेल, त्यावेळी एक संदेश टाका की किमान 25% रकमेची ग्रंथ खरेदी तुम्हाला ग्रंथोत्सवामधून करणं बंधनकारक आहे. तुम्हाला जी वर्षभरामध्ये जर तुम्हाला 100 रुपयाची खरेदी करायची आहे, त्यामध्ये ग्रंथोत्सवामधून तुम्ही 25 रुपयाची ग्रंथ खरेदी केलीच पाहिजे. हा माझा स्वतःचा आग्रह आहे.
याला कारण काय आहे? मी तुम्हाला जसं सांगतो तसंच आमच्या शासनाच्या सर्व ग्रंथालयांना मी सांगितलेलं आहे, तुम्हाला जो काही वर्षभरामध्ये निधी मिळतो ग्रंथ खरेदीसाठी त्यामधल्या 75% रकमेची तुम्ही ग्रंथ खरेदी ह्या ग्रंथोत्सवामधून करायची आहे. हे का, कशासाठी? एवढे स्टॉल येणार आहेत. आज पुण्यावरून स्टॉल आलेले आहे, साताऱ्यावरून स्टॉल आलेले आहे. आपल्याला ज्यावेळी स्वतःला ग्रंथ खरेदी करायची असते त्यावेळी आपण कुणीतरी एखाद्या ठिकाणून लिमिटेड पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. इथे अनलिमिटेड पुस्तकं तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आणि जेव्हा ही सगळी अनलिमिटेड पुस्तकं, वेगवेगळ्या प्रकारची साहित्यिकांची पुस्तकं, वेगवेगळ्या भागातली पुस्तकं, दर्जेदार पुस्तकं तुमची वाट पाहत आहेत, मग ही पुस्तकं जर आपल्या वाचकांना जर आपण उपलब्ध करून दिली नाही तर आपला काही उपयोग नाही.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून कर्ज घेतल्यास 35% सबसिडी दिली जाते. महिला भगिनींनी कर्ज घेऊन उद्योग उभे करावेत, तो वाढवून रोजगार निर्मिती करावी, त्यासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं. जिल्हा परिषद रत्नागिरी सिंधुरत्न समृद्ध योजना 2023-24 पर्यटन वाढीस चालना देण्यासाठी उमेद अंतर्गत महिला प्रभाग संघांना देण्यात येणाऱ्या हाऊस बोटचं लोकार्पण पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते राई बंदरात करण्यात आलं. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, DRDAचे प्रकल्प संचालक विजय जाधव, गटविकास अधिकारी जयेंद्र जाधव, बाबू म्हाप, विजय पाटील, सतीश शेवडे, सरपंच श्रुती शीतप आदी उपस्थित होते. फीत कापून हाऊसबोटीचं लोकार्पण केल्यानंतर झालेल्या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून देशात पहिल्यांदा हाऊसबोट आज रत्नागिरी इथं आहे. जिल्ह्यामध्ये अशा आणखी 4 हाऊस बोट्स येणार असून हा प्रकल्प अतिशय चांगला आणि निसर्गरम्य वातावरणात असून तो निश्चितपणे देशात आदर्शवत ठरेल. त्याचबरोबर हा रत्नागिरी पॅटर्न राबवण्यासाठी सर्वजण पुढाकार घेतील असा विश्वास व्यक्त केला. मुंबई गोवा महामार्गावरील कशेळीच्या दोन्ही बोगद्यातील वाहतूक येत्या मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याचं नियोजित असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. महामार्गाच्या पळस्पे ते हातखंबा या टप्प्यातील कामाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी ते गुरुवारी रत्नागिरीत आले होते. यावेळी त्यांनी कशेडी बोगद्याची पाहणी केली. कशेडी बोगद्यातील काम पाहिल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
नाही, जिथं असतील ते लिकेजेस प्रोसेसमध्ये किंवा मेंटेनन्समध्ये दुरुस्त केलं, मला वाटतं अजून मेंटेनन्समध्ये असेल तर करून घेऊ.
सर, केलेलं आहे, म्हणजे ग्राउटिंग बऱ्याच ठिकाणी केलं.
थोडं हे बघा, शेवटी टनल आहे, अख्खा डोंगर त्याच्यावर आहे, त्यामुळे जरा निसर्गाच्या पुढं आपण सगळ्या गोष्टीत जाऊ शकत नाही, कुठंतरी हे राहणं. पण आपण म्हणताय ते बरोबर आहे, त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ नये खालच्या सगळ्याला, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी लागणारं जे मेंटेनन्सचा विषय असेल तो करून घेतला जाईल किंवा केला पण आहे आणि अजून लागलं तर अजून करू आपण.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या मौजे गावडे आंबेरे पाटीलवाडी इथल्या निलेश पाटील यांच्या घराच्या समोर विहिरीमध्ये भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या पडल्याची माहिती वन विभागाला देण्यात आली. विनाविलंब वनविभाग रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. बिबट्या विहिरीमध्ये पायरीवर सुरक्षित बसलेला दिसून आला. एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर पिंजऱ्यामध्ये बिबट्याला घेण्यात वन विभागाला यश आलं. हा पिंजरा विहिरीबाहेर काढून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची वैद्यकीय तपासणी केली असता बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे 8 ते 9 वर्षाचा असल्याचा आढळून आलंय. या रेस्क्यूची कारवाई विभागीय वन अधिकारी श्रीमती गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कामगिरीसाठी परिक्षेत्र पदाधिकारी प्रकाश सुतार, पालीचे वनपाल भानू गावडे, वनरक्षक रत्नागिरी प्रभू साबणे, जाकादेवीच्या वनरक्षक शर्वरी कदम तसंच गावच्या पोलीस पाटील, शिवार आंबेरे गावचे पोलीस पाटील अनिकेत मोरे, महेश धोत्रे, स्वस्तिक गावडे, शाहीर तांबोळी तसंच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुरत्न समृद्ध योजना अंतर्गत उमेदच्या हाऊस बोटीचं राई बंदरात लोकार्पण. उद्योग उभारणीसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी महिला भगिनींनी पुढाकार घ्यावा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं आवाहन. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील दोन्ही बोगदे मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार सुरू, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आश्वासन. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 मधील 12,664 घरकुलांना होणार पहिल्या हप्त्याचं वितरण, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांची माहिती. आणि रत्नागिरीतील गावडे आंबेरे पाटीलवाडी इथे विहिरीत पडलेल्या बिबट्याची वन खात्यांनी केली सुखरूप सुटका. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.